अली अंशुमन पूछेगा तो बहुत है इधर. अवार्ड अंशुमन पूछेगा तो पता चलेगा ना.
अवॉर्ड?
हाँ, इसके पीछे कहानी है, सुना क्या?
नहीं.
असे बेबी फेस व्हिडिओ आत्ता सध्या इंटरनेटवर खूप व्हायरल होत आहे आणि तुम्ही देखील असे व्हिडिओ बनवू शकतात. तर ते कसं ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये डिटेल सांगणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर असा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले लागतं ते बेबी फेस इमेज, सेकंड तुम्हाला लागतो ऑडिओ आणि थर्ड तुम्हाला लागतं एक व्हिडिओ जनरेशन ॲप किंवा वेबसाईट. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, एक ओरिजिनल इमेज तुम्हाला डाउनलोड करायची आहे. तुम्ही तुमची इमेज देखील काय करू शकता, वापरू शकता. इमेज डाउनलोड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला जायचं आहे चॅट जी पी टीवर. चॅट जी पी टीवर गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ओरिजिनल इमेज अपलोड करायची आहे आणि हा फो हा जो प्रॉम्प्ट आहे तो तिथं काय करायचा आहे, पेस्ट करायचा आहे. त्यानंतर एंटर करून तुमच्यासमोर काय होईल, त्या इमेजची एक बेबी फेस इमेज त्या ठिकाणी जनरेट होईल. ती इमेज तुम्हाला डाउनलोड करायची आहे. इमेज डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जायचं आहे हायड्रा या ॲपवरती. या ॲपवरती जाऊन तुम्ही काय करायची, ती इमेज जनरेट केलेली न्यू इमेज तुम्हाला अपलोड करायची आणि त्याच्यासोबत तुम्हाला काय करायचं आहे, ऑडिओ अपलोड करायचं आहे. तुम्ही डायरेक्ट तिथं ऑडिओ रेकॉर्ड करू शकतात किंवा कोणत्या पण एका मूवीच्या क्लिपचा किंवा रीलमधल्या एका क्लिपचा तुम्ही काय करू शकता, ऑडिओ डाउनलोड करून त्या ठिकाणी अपलोड करू शकतात. ऑडिओ आणि इमेज अपलोड केल्यानंतर तुम्हाला तिथं टाईप करायचं आहे मेक it talk, किंवा तुम्ही एक तिथं तुम्हाला जी पण त्याच्याकडून व्हिडिओ क्रिएट करायची, जी पण ॲक्शन तुम्हाला तिथं टाकायची ती तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला एंटर बटनवर क्लिक करायचं आहे. एंटर बटनवर क्लिक केल्यानंतर अगदी थोड्या मिनिटातच तुमच्यासमोर काय होईल, व्हिडिओ तयार होईल. तर अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, बेबी फेस व्हिडिओ तुम्ही काय करू शकता, जनरेट करू शकतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.